तुम्ही पाहत आहात मुंबई वॉच. काशीगाव जनता नगर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या जुन्या शाखेसमोर गटार व रस्त्यावर शिंदे गटाच्या शिवसेना शाखा कंटेनर वरून वाद, पोलिसांची मध्यस्थीमुळे प्रकरण शांत.
आणि कोणाचंच नको. हो दे अनधिकृत, हो दे.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या जुन्या शाखेसमोरील शिंदे गटाच्या शिवसेना शाखेसाठी असलेला बेकायदेशीर कंटेनर आमदार प्रताप सरनाईक यांनी हटविण्याची मागणी. कंटेनर हटविण्यासाठी मनसे आक्रमक.
पण आज मला एवढंच वाटतं की गेले चौदा वर्ष आज आम्ही प्रताप सरनाईक साहेबांच्या सोबत काम केलेलं आहे, अगदी जवळून काम केलेलं आहे, त्यांचे आदेश पाळलेले आहेत, त्यांनी दिलेली कामं केलेली आहेत. आमचीही कामं सरनाईक साहेबांना आम्ही सांगितलेली कामं सरनाईक साहेबांनी केलेली आहेत. आजही सरनाईक साहेब अतिशय चा-, काही चांगली कामं इकडे करतात, रोड रस्त्यांची वगैरे. परंतु आज त्यांच्याच एका कार्यकर्त्यांनी हा जो खोडसाळपणा केला आहे, हा खोडसाळपणा जनतेला भावलेला नाही, जनतेला आवडलेला नाही. गेली पंधरा वर्ष या जागेवर ही शाखा, या शाखेतून अनेक खासदार आमदारांच्या निवडणुका झाल्यात, आमदार खासदार इथून निवडून दिलेले आहेत. आणि त्याच जुन्या कार्यकर्त्यांसमोर आज एक नवीन कंटेनर आणून तिथं समोर ठेवायचा आणि भविष्यात होणाऱ्या अनेक काही सण सूद वार हे असतात, तिकडेही ते साजरे करणार, इकडे आम्ही साजरे करणार, एक दुसऱ्याच्या लाऊडस्पीकरचा, एक दुसऱ्याच्या प-, जनतेचा एक दुसऱ्याला <clears throat> काय म्हणतात उपद्रव होणार आणि त्या उपद्रवातून नक्कीच काहीतरी, अ, भांडण झगडे झाल्याशिवाय राहणार नाहीत. आणि हे टाळण्यासाठी सरनाईक साहेबांनी स्वतः त्यांच्या कार्यकर्त्यांना समज देऊन हा जो कंटेनर इथं ठेवतात, कुठेही ठेवा, आम्हाला त्या कंटेनरशी काही घेणं देणं नाही. प्रत्येकाला आपला पक्ष, आपली पार्टी वाढवण्याचा अधिकार आहे, आपलं ऑफिस टाकण्याचा प्रत्येकाला अधिकार आहे, त्याबद्दल आम्हाला कुठेही आमचं दुमत नाही. परंतु एकदम अगदी जाणीवपूर्वक एखाद्याला डिवचण्यासारखं, चिडवण्यासारखं काम आज त्यांच्या या कार्यकर्त्यांनी इथं ते कंटेनर आणून ठेवून केलेलं आहे. कंटेनर आणलाय, सकाळी रोडचं काम चालू असताना रोडवर ठेवलाय. आता मागे महानगरपालिकेची सरकारी जागा आहे, ती सरकारी जागा दिन दहाडे जसं काय सात बारा यांच्या नावाचा असल्यासारखा आज जेसीबीने तिथे साफसफाई करून ते कंटेनर तिथे ठेवणार. म्हणजे अरे सत्तेत असला ठीक आहे, चालतं, पण किती एवढी दादागिरी, एवढी मस्ती ही चांगली.
कारण बाळासाहेबांनी वाढवलेली शिवसेना वटवृक्ष निर्माण झाला आणि त्याच्या फांद्या तोडण्यात आल्या. हे खूप सर्वसामान्य शिवसैनिकाला आणि सर्वसामान्य जनतेला अजिबात आवडलेलं नाही. तरी मीरा भाईंदरमध्ये काम करत असताना जो मूळचा शिवसैनिक आहे तो शिवसेनेतच राहिला, गटाकडे कधीच वळला नाही. मग त्याचा कुठला तरी राग काढावा आणि राग काढताना मला तसं वाटत नाही की म-, आमदार महोदयांच्या डोक्याने हे काम होत असेल, कारण आमदार महोदयांना सांगणारे इकडचे दोन ते चिल्लू पिल्लू आहेत, त्यांच्या सांगण्याने हा वाद होतोय. आता एवढ्या वर्ष अठरा ते एकोणीस वर्ष इथे शाखा, त्याच्या अगोदर वरती समोर एक शाखा, म्हणजे सत्तावीस ते अठ्ठावीस वर्ष ह्या जागेवर शिवसेनेचं काम चालू आहे. आणि सत्तावीस ते अठ्ठावीस वर्ष सन्माननीय मेसे साहेब ह्या विभागातून काम करतायत, त्यांची शाखा आहे आणि आम्ही नंतर त्याला जोडलेले आहोत. आज मी शहर प्रमुख म्हणून काम करतोय, पण कुठेतरी अं, म्हणतात ना की दबावाला बळी पडलेला नाही आहे, कुठेतरी या शिवसैनिक झुकलेला नाही आहे, मग तो झुकवण्याचा प्रयत्न काय करायचं तर समोरासमोर शाखा आणायची. आता स-, वर्षानुवर्ष सर्व ज्या ब-, शिवसेनेच्या शाखेतून जे सगळेच राजकीय असतील, सार्वजनिक असतील, कुठले विविध प्रोग्राम असतील, या शाखेतून होतात. आता येणारी शिवजयंती असेल, म्हणजे हे वाद समोरासमोर करायचे का? मग लोकांनी कर्कश आवाज असेल, भाषणं असतील, हे असतील, आज जर मिरवणुका असतील, म्हणजे समोरासमोर वाद होण्याची शक्यता आहे. आणि हा वादविवाद करण्यासाठीच हा आज मुद्दा, जो कळीचा मुद्दा यांनी निर्माण केलेला आहे, हे चुकीचं आहे. आज मीरा भाईंदरला वेगवेगळ्या ठिकाणी आपण करत होतात, वेगवेगळ्या नाल्यावर ठेवलेलं आहे. चला त्याला काय झालं, आयुक्तांनी संमती दिली असेल, काय झालं असेल, पण आज मुद्दामने एका शाखेच्या समोर शाखा टाकायची आणि वाद करायचा हा चुकीचा आहे. आम्ही पोलीस स्टेशनला गेलेलो, तिथे पत्र दिलेलं आहे, आयुक्त साहेबांना पत्र दिलेलं आहे की ह्या शाखेच्या समोर शाखा नसावी, अन्य कुठेही जागा त्यांनी द्यावी, तिथे त्यांनी तो कंटेनर टाकावे आणि त्यांनी समाजकार्य जे त्यांच्या मनात असलेलं समाजकार्य त्यांनी करावं. आम्हाला आमचं समाजसेवा करू द्या, कारण बाळासाहेबांचे वाक्य आहे, समाजसेवा करताना कमी समजून कोणाला लेखून कोणाला धक्का मारून करू नये. आपली कामं आपण करत जाऊया, आमचा पक्ष वाढत राहणार आणि आम्ही करत जाणार. आम्ही आजपर्यंत करतो, ह्याच्या पुढे करत राहणार. आणि जे आमदार महोदय ज्यांच्या ह्या जीवावरती चार पाच जणांच्या इकडे जे काय काय प्रकार चाललाय काय चुकीचं आहे, कारण तीन वेळा आमदार निवडून आले त्यावेळी ते एकाच पक्षात होते आणि आम्ही त्यांचे कार्यकर्ते होतो आणि आम्ही त्यांना मदत केलेली आहे आणि आमच्या जीवावरती आमदार झालेले आहेत. आम्ही आहोत तो म्हणून तुम्ही आमदार झालात. आणि आज ते उपरे तुमच्याकडे आले, काल तुमच्या त्या पक्षात नव्हते, ते दुसऱ्या पक्षात होते, त्यावेळी ते तुम्हाला विरोध करत होते आणि आज त्यांचा बिझनेस चालण्यासाठी त्यांचे जे सी बी, त्यांचे डंपर, त्यांची माती, त्यांची खडी चालण्यासाठी ते तुमच्याकडे आलेत आणि तुमचा फक्त वापर करून घेतायत. ओके, असो, लकलाभो तुमच्याकडे आले, त्यांच्याशी मला घेणं देणं नाही आहे, पण आम्ही तुम्हाला मदत केलेली आहे, आम्ही तुम्हाला आमदार केलेला आहे, पण आमच्यावरती अशा प्रकारचं कोण सांगून करत असेल आणि त्याला तुम्ही सहमती देत असाल तर हे चुकीचं वाटतंय, जनताही नाराज आहे.
तुमच्या मर्जीने कोणतरी तुमच्या आमदार येणार आणि सांगणार इकडे अधिवेशनामध्ये कोणीतरी सांगणार या अनधिकृत रुमावरती कारवाई झाली पाहिजे, आणि ते येऊन उद्या इथे ठरवणार आहेत का की अन- अरे अनधिकृत रुमावरती जागेवरती कंटेनर ठेवायचे का नाही ठेवायचे, ते ते होणारच नाही.
आणि झाले पाहिजे, सगळ्यांचे झाले पाहिजे.
मी कोणाचाच होऊ देणार नाही. मग ते कोणी इथे येऊ आणि काही इथे करू. आमचा विषय पहिले इथे रोडचा होता. इथे जे आपल्या काश्मीर पोलीस स्टेशनचे पी I होते कांबळे साहेब, त्यांनी इथे कॉन्स्टेबल पाठवले. त्या लोकांनी इथलं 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 हटवतं बोललेत. जो मेन विषय होता नागरिकांना त्रास व्हायचा तो इथं दूर झालेला आहे. पण आता यांचा दुसरा विषय चालू झाला की आमच्या आमदार साहेब यांना जागा ठरवणार, आणि ते स्वतः त्यांचे पदाधिकारी बोलतायत की आमचे आमदार साहेब येणार आहेत आणि ते जागा ठरवणार आहेत. त्या गोष्टी ते या आमदार साहेब हे येऊन ठरवणार का? आता आमदार साहेबांना ही कामं राहिली आहेत की अन- यांच्या अनधिकृत कंटेनर अनधिकृत ठिकाण ठेवायची. ही जागा महानगरपालिकेला हँडओव्हर आहे.
मग ठीक आहे, त्यांच्या हिशोबाने करू दे. मग सगळे कंटेनर मनसेच्या मग सगळ्या ठिकाणी कंटेनर दिसतील. मग त्याला मीरा भाईंदर महानगरपालिकेचे अधिकारी आणि पोलीस प्रशासन यांनी तिथे आपला अ, सक्षम अधिकारी जागवायचा नाही. मी आत्ताच सांगतो, मीरा भाईंदर महानगरपालिका सगळ्या ठिकाणी मनसेचे कंटेनर दिसतील अशा अनधिकृत. आम्ही या गोष्टीला सपोर्ट करत नाही आणि सपोर्ट करू देणार पण नाही.
तुम्ही पाहत आहात मुंबई वॉच.